नमस्कार सर्वांना. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मी या आधी पण एक व्हिडिओ बनवून टाकला होता कमेंटवरच, गलत कमेंट करणाऱ्यावरच व्हिडिओ टाकला होता बनवून. तरी पण अक्कल नाही आहे, तरी पण कमेंटा करतातच. जो कोणी आता मला गलत कमेंट करणार ना, तरी त्याचा मी ते कमेंट स्क्रीनला लावून आणि त्याचा व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. कोणी जरी असो, कोणी पण आता इथून पुढे मला गलत कमेंट करा, आता मी त्याला म्हणजे त्याची कमेंट लावून त्याच्याबद्दल व्हिडिओ काढणार म्हणजे काढणारच. तर एका माकड तोंड्यानं मला एक कमेंट केली की तुझ्यावर संस्कार नाही आहे आणि तू हिंदू वाटत नाही. अरे हरामखोरा, तू कोण वाटतंय? तुझ्या कमेंटवरूनच समजतंय तू कोण आहेस म्हणून. मला म्हणतं तुझ्यावर संस्कार नाही, तू हिंदू वाटत नाही. हलकट बोळ्याच्या, याच्यावरूनच समजते. आणि तो माया प्रत्येक व्हिडिओला कमेंट करत आहे आणि गलतच कमेंट करत आहे, म्हणून त्याच्यावर व्हिडिओ बनवला. हा तो आहे ना, त्याची स्क्रीन मी लावून तुम्हाला याच्यावर दिसत आहे ना, हा आहे मादरचोद तो. कधी पण, कधीही म्हटलं हा ना, कोणत्या बी व्हिडिओला कमेंट अशीच करते. म्हणते की तुला म्हणते अजिबात म्हणते संस्कार नाही आहेत म्हणते, तू हिंदू वाटत नाही. महामूर्खाच्या पोटच्या, मग तू कोणाच्या पैदास व्हायला आहेस रे? मी हिंदू वाटत नाही. अरे हलकट बोळ्याच्या, तू इल्ले ना माली बराबरी करायले की नाही तर 100 पिढ्या जातीन तुया, तरी बी तू माई बराबरी करू शकशील नाहीस, माहिती आहे तुले? हलकटा, माई बरोबरी करायला पाहून राहिला काय? हा, हिंदू वाटत नाही, हे वाटत नाही. अक्कल आहे का नाही तुले जराशी? प्रत्येकाले तू असाच बोलतं का बे मेंटल वानाच्या? तुझ्या आई बहिणीला बी असाच बोलतं का? तू असं वाटत नाहीस, तसं वाटत नाहीस. हा, घरी पहिले तुझी आई बहीण हे करणं, तुझी आई बहीण बायको अशीन तर लेका तिकडे दुसऱ्याच्या खाली पडत अशीन ना तुझी आई बहीण आणि दुसऱ्याच्या व्हिडिओ पाहतं आणि कमेंट जरा चांगले करणं. महाराष्ट्रात राहतं ना तू, UP बिहारमध्ये राहत नाहीस ना रे. हा, दारू पिऊन कमेंटा करतो का हलकट बोळ्याच्या, मेंटल वानाच्या? आता जर इथून पुढे जर मला जर कमेंट आली ना, तर याच्यापेक्षा तुला चांगल्या शब्दात आणि चांगल्या याच्यात उत्तर दिला तुला माहिती. हां, तुला काय वाटून राहिलं की आम्ही म्हणजे हे करत आहे, व्हिडिओ चालत आहे, तर तुला वाटत आहे की नुसतं नुसते हे असेच आहेत? असे नाही आहे. त्या कमेंटवरून त्या पूर्ण ID check करून तुझ्या घराचा पत्ता काढणार आहे आणि तुझ्या दारातून तुही चांगली बँडबाजा वाजवणार आहे. तुला काय असं तसं समजून राहिला का? हिंदू नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे. तू हे संस्कार पाहिली किती खायत तर हलकटा, हलकट बोळ्याच्या. पहिले घरची घरी लक्ष दे. घरच्या बाया तिकडे दुसरीकडे की नाही नाश्ता खायला जात असतील आणि तू घरीच मरत असशील. मुर्दाळ्या, चालला मोठा भाड खाया. तू तुझ्या आई बहिणीचा बायकोची भाड खातं म्हणून इकडे तिकडे फिरतं हरामखोरा. याच्यापेक्षा तुला मी चांगल्या याच्यात दाखवलं असतं, पण आता सध्या तुला बोलत नाही. पहिला हा व्हिडिओ काढला आणि आता याच्या पुढे जर तुझी कमेंट आली की नाही, तर तुझी घरातून वरात काढीन, हे लक्षात ठेव, समजलं?
आता या इथून पुढे आहे ना, तू माझ्या व्हिडिओला कमेंट करायचंच नाही. तू माझ्या व्हिडिओ पाहायच्या आणि माझ्या लाईव्हली यायच्या आणि माझ्या चॅनल पाहायच्या लायकीचाही नाही आहेस, हरामखोरा. अजिबात माझ्या व्हिडिओला आता कमेंट केली ना तर बघ मग कशी तुला मजा दाखवतो. तर कसे कमेंट करणं असते तर कोणाच्या पण लाईव्हले, कोणाच्या पण व्हिडिओले, मग समजते तुले, हरामखोरा.